मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समय सूचकतेमुळे सर्वच थक्क. एक अभ्यासू व्यक्तिमत्व, शांत स्वभाव अशी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ओळख आहे. विरोधकांच्या प्रश्नांना इतिहासाचे दाखले देत सडेतोड उत्तर देण्यात त्यांचा हातखंडा आहे. राज्याचे नेतृत्व करताना वेळेनुसार काही निर्णय वेळेवर घ्यावे लागतात. त्यासाठी निर्णय घेणाऱ्याकडे समय सूचकता असायला हवी, कारण निर्णय घेताना त्या अडचणीवर समाधान निघायला पाहिजे आणि विरोधकांना बोलायला जागा मिळू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या समय सूचकतेने सगळ्यांनाच थक्क केले आहे. गुरुवारी मुंबईत सेलिब्रेटिंग वर्ल्ड बांबू डे कार्यक्रमात आपल्या समय सूचकतेने उपस्थितांची त्यांनी मने जिंकली. महाराष्ट्र गीताच्या वेळी तांत्रिक अडचणीमुळे ध्वनिक्षेपकावर गाणे वाजेना ही बाब लक्षात येताच मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आपल्या खिशातून मोबाईल काढला. ते पोडियम जवळ आले आणि त्यांनी आपल्या मोबाईलमधील महाराष्ट्र गीत माईक समोर लावले. त्यामुळे सभागृहात जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत निनादले आणि सर्व उपस्थितांनी अभिमानाने ते एका सुरात गायले. फडणवीस यांच्या या कृतीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. समय सूचकतेचे उत्तम मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमादरम्यान दाखवून देत सर्वांची मनं जिंकली आणि सोशल मीडियावरही हा व्हिडिओ लक्ष वेधून गेला. Bureau report, Mumbai.